बघा, आपल्या समोर सेंट्रल टीचर्स एलिजिबिलिटी टेस्टचे क्वेश्चन पेपर्स आहेत. या क्वेश्चन पेपर्सवर तुम्ही बघा, मी तुम्हाला याच्यातली सर्व डिटेल माहिती सांगणार आहे. अभ्यासक्रम काय आहे, पेपरचे प्रश्न कशा स्वरूपाचे आहेत, हे सगळं आपण इथे बघणार आहोत. फक्त तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि जी काही माहिती तुम्हाला मी सांगत आहे ती व्यवस्थितपणे समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट विश्वास बसेल की महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षेचा जो अभ्यासक्रम होता तोच अभ्यासक्रम इथे देखील आहे आणि आपण ही परीक्षा कशी सहजपणे टॅकल करू शकतो. पण तुम्हाला माहितच आहे, फर्स्ट टू फिफ्थ स्टँडर्डसाठी होतो आणि याच्यामध्ये असे वन टू थ्री फोर आणि फाईव्ह, मागच्या वेळेस मी तुम्हाला डिव्हिजन म्हटलं होतं, इथे पार्ट दिलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा नुकतीच पार पडलेली आहे आणि आपणा सर्वांना आता त्याच्या रिझल्टची अपेक्षा आहे. पण माझं आपणा सर्वांना एक असं नम्र आवाहन आहे की आपण शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच महा टीईटी ही जर दिलेली असेल किंवा जरी नसेल दिलेली तरी देखील आता या परीक्षेकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि ती म्हणजे कोणती, तर सेंट्रल टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजेच केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा. होय मित्रांनो, जर तुमचा पेपर चांगला गेला असेल आणि तुम्हाला खात्री आहे की आपल्याला नाईन्टी अबाव, फक्त नाईन्टीच्या बाउंड्रीवर नको, तुम्हाला नव्वद पेक्षा जास्त गुण मिळत असतील तर तुम्ही निश्चिंत राहू शकता. पण तरी देखील एक अनुभव म्हणून तुम्ही ही परीक्षा द्यायला हरकत नाही. ज्यांचे मार्क्स हे नाईन्टी पेक्षा कमी येत आहेत त्यांना अजिबात टेन्शन घेण्याची गरज नाही मित्रांनो. याचं कारण असं की झालेल्या गोष्टीवर चिंतन करत आणि फार टेन्शन घेऊन त्याच गोष्टीला जर आपण धरून ठेवलं तर आपण समोर जाऊ शकत नाही. म्हणून या गोष्टीला अतिशय पॉझिटिव्हली घ्यायचं आहे तुम्हाला आणि या ठिकाणी बघायचं आहे की ही जी आपल्या समोर दुसरी ऑपॉर्च्युनिटी आलेली आहे या ऑपॉर्च्युनिटीचा आपल्याला सोनं करून घ्यायचं आहे. होऊ शकते पहिला पेपर चांगला गेला असेल, दुसरा पेपर वाईट गेला असेल, तरी देखील तुम्ही या परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. ही परीक्षा काय आहे, तर ही केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा आहे. ही परीक्षा कधी होणार आहे, तर येणाऱ्या फेब्रुवारीमध्ये, है ना, आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला ही परीक्षा होणार आहे. म्हणजे आपल्याकडे आता डिसेंबर आणि जानेवारी असे दोन पूर्ण महिने आहेत आणि उरलेले काही दिवस आहेत. दोन पूर्ण महिन्यामध्ये या परीक्षेचा अभ्यास होईल का, तर अजिबात टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही मित्रांनो, कारण महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षेची ज्याप्रमाणे तुम्ही तयारी केलेली आहे अगदी तोच पूर्णपणे सिलेबस या परीक्षेचा आहे. तुम्ही म्हणाल सर सीटीईटी आणि टीईटी, आता आम्हाला महा टीईटीचाच पेपर जरा डिफिकल्ट गेला तर मग आम्ही केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा कशा प्रकारे पास करणार? बघा मित्रांनो, आत्मविश्वास ढळून द्यायचा नाहीये. केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा जरी असली तरी फक्त याच्यामध्ये माध्यम आहे ना थोडंसं चेंज होते, पण परीक्षा आणि अभ्यासक्रम तोच आहे.
हा एक आपल्यासाठी प्लस पॉईंट आहे. म्हणजे आतापर्यंत तुम्ही क्लासेस लावून केला असेल किंवा क्लासेस न लावता केला असेल, प्रॅक्टिस कमी केली असेल किंवा डायरेक्ट परीक्षेला गेला असाल, आहे की नाही. काही बऱ्याच जी काही मित्रमंडळी आहेत त्यांना पेपरला अभ्यास करायला वेळ नव्हता. मग आता दोन महिने हा कालावधी खूप मोठा आहे. ऑलरेडी तुमचा अभ्यास झालेला आहे आणि टीईटी एकचा, टीईटी दोनचा है ना तुमचा अनुभव देखील आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बघा ना या ठिकाणी हे बघा आपल्या समोर सेंट्रल टीचर्स एलिजिबिलिटी टेस्टचे क्वेश्चन पेपर्स आहेत. या क्वेश्चन पेपर्सवर तुम्ही बघा, मी तुम्हाला याच्यातली सर्व डिटेल माहिती सांगणार आहे. अभ्यासक्रम काय आहे, पेपरचे प्रश्न कशा स्वरूपाचे आहेत, हे सगळं आपण इथे बघणार आहोत. फक्त तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि जी काही माहिती तुम्हाला मी सांगत आहे ती व्यवस्थितपणे समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट विश्वास बसेल की महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षेचा जो अभ्यासक्रम होता तोच अभ्यासक्रम इथे देखील आहे आणि आपण ही परीक्षा कशी सहजपणे टॅकल करू शकतो. बघा आता आपण एकदा आपण याचा अभ्यासक्रम बघूया. याचा सिलेबस काय, याचा सिलेबस म्हणजे अगोदर पेपर पॅटर्न पाहूया, नंतर सिलेबस पाहूया. पेपर पॅटर्न मध्ये पेपर वन तुम्हाला माहितच आहे, फर्स्ट टू फिफ्थ स्टँडर्ड साठी होतो आणि याच्यामध्ये असे वन टू थ्री फोर आणि फाईव्ह, मागच्या वेळेस मी तुम्हाला डिव्हिजन म्हटलं होतं, इथे पार्ट दिलेले आहेत. काय तर पहिला पार्ट काय, सीडीपी म्हणजे चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी, बाल विकास आणि अध्यापनशास्त्र, इथे तीस गुण आहेत. महा टीईटीला तेवढेच गुण होते. इथे पार्ट टू आहे मॅथमॅटिक्स है ना, याचा दर्जा तुम्हाला माहिती आहे पहिली ते पाचवी साठी कोणत्या लेवलची पुस्तके आपल्याला वाचायची आहेत, हेही देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे मित्रांनो, किंवा त्या संदर्भात संदर्भ पुस्तकांच्या विषयी आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवूया. मॅथमॅटिक्स तीस गुणासाठी आहे. ईव्हीएस म्हणजे पर्यावरण परिसर अभ्यास, याला तीस गुण आहेत. त्याच्यानंतर बघा आता इथे तीस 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 असे नव्वद गुण झालेले आहेत, बरोबर आहे. आणि दोन भाषा आहेत, कोणत्या, लँग्वेज वन आणि लँग्वेज टू. मग इथे तुम्ही लँग्वेज वन म्हणून तुम्ही आपली मातृभाषा मराठी देखील निवडू शकता. होय मित्रांनो, first language you can choose either English, Hindi or Marathi, किंवा आपल्या ज्या काही शेड्यूल लँग्वेजेस आहेत अशा बावीस भाषा आहेत, त्या बावीस भाषापैकी कोणत्याही दोन भाषा, एक पहिली भाषा आणि दुसरी सेकंड लँग्वेज है ना, फर्स्ट लँग्वेज आणि सेकंड लँग्वेज. जर इथे मराठी निवडली तर इथे मराठी सोडून दुसरी भाषा निवडायची आहे. मग तुम्ही इथे हिंदी पण घेतली तरी हरकत नाही मित्रांनो, किंवा हिंदी जर तुम्हाला नाही पाहिजे तर तुम्ही इथे इंग्लिश पण घेऊ शकता. एखाद्या मित्राला फर्स्ट लँग्वेज इंग्लिश घ्यायची असेल तर इंग्लिश तुम्ही फर्स्ट लँग्वेज मध्ये निवडू शकता. मग सेकंड लँग्वेज तुम्हाला मराठी किंवा हिंदी है ना, ॲज ए महाराष्ट्रीयन प्रायोरिटी लेवलवर आपण निवडतो, त्याच्यामध्ये मराठी हिंदीच प्रामुख्याने आपण निवडणार आहे. आणि इतर ज्या काही शेड्यूल लँग्वेजेस आहेत त्याच्यामध्ये तेलुगू आहे, कानडी आहे, तर ह्या भाषा आपण निवडणारच नाहीत ना. अशा बावीस भाषांपैकी फर्स्ट लँग्वेज तुम्ही मराठीला प्राधान्य देऊ शकता. सेकंड लँग्वेज जर तुम्हाला इंग्रजी सोपं जात असेल तर इंग्रजी निवडा, नाही तर मग सेकंड लँग्वेज हिंदी निवडा. यातलं तुम्ही खालीवरी कोणतीही भाषा करू शकता. मग याला मार्क्स किती आहेत? तीस मार्क मराठीला, तीस मार्क हिंदी किंवा इंग्रजी निवडली त्याला. मग आता प्रत्येक हे जे पार्ट आहेत या प्रत्येक पार्ट मधून आपण जर आपला जो स्कोअर आहे, समजा आता मानसशास्त्र आहे, इथे जर आपण अठरा ते वीस गुण घेतले, समजा अठराच गुण घेतले, मॅथमॅटिक्स मध्ये आपण अठरा गुण धरूया, पंधरा ते अठरा गुण, ओके. त्याच्यानंतर ईव्हीएस मध्ये इथे तुम्हाला जास्त गुण घेता येतील, समजा आपण इथे वीस गुण धरले. आणि भाषा, भाषा तर आपले प्लस पॉइंटच आहेत, आहे की नाही. इथे तीस पैकी पंचवीस पंचवीस जरी गुण घेतले आपण, समजा इथे पंचवीसच्या ऐवजी एकदम कमीत कमी मार्क पकडूया वीस, आणि हिंदी किंवा इंग्रजीत वीस, असे जर आपण एवढे कमी जरी मार्क मिळवले, पहा वीस आणि वीस चाळीस आणि वीस साठ, सत्तर, ऐंशी आणि अठरा दोन्ही आठ आणि आठ सोळा, नव्वद, म्हणजे इथेच आपला नाईन्टी सिक्स वर स्कोअर गेलेला आहे. आणि हे खूप कमी कमी मार्क्स पकडले मित्रांनो. इथे मराठीत तुमचे मार्क्स वाढू शकतात, हिंदी किंवा इंग्रजीत तुमचे, कारण मराठीला काय दोन उतारे आहेत आपल्याला, मस्त उतारे आहे की नाही, आणि कविता आहेत. मग उतारे आणि कविता यांच्यामध्ये देखील आपले मार्क्स कव्हर करू शकत नाही का आपण? मी तुम्हाला पेपरमध्ये दाखवणारच आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की आपल्याला यातून गोंधळून जायची गरज नाही. जसं की आपण टीईटीचा पेपरची तयारी केली होती, अगदी त्याच पद्धतीने आपण सेंट्रल टीचर्स एलिजिबिलिटी टेस्टची तयारी करू शकतो आणि तुम्ही सहजपणे तिला पास करू शकता. यासाठी वेळ किती आहे? अडीच तास, म्हणजे किती? एकशे पन्नास मिनिटं. आणि टोटल क्वेश्चन्स किती आहेत? एकशे पन्नास प्रश्न आहेत. निगेटिव्ह मार्किंग आहे का? नाही, मायनस मध्ये जाण्याचा प्रश्नच नाही. आणि परीक्षा ही कश कोणत्या भाषेत आहे? तर याला तुम्हाला दोन भाषेमध्ये पेपर मिळणार. आता मराठी भाषा निवडली तुम्ही तर मराठीचे प्रश्न हे मराठीतच आहेत. राहिला सीडीपीचा, तर बघा आता मी तुम्हाला पेपरमध्येच दाखवतो की सीडीपी म्हणजे चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी. पाहता इथे लक्ष द्या, पेपर वन, याच्यावर माहिती जी आहे एका साईडला इंग्रजीत दिलेली आहे मित्रांनो आणि दुसऱ्या बाजूला हिंदीमध्ये दिलेली. सेंट्रल टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट असल्यामुळे बुलेटिन जे आहे ते ना बायलिंग्युअल आहे, एक इंग्रजी आणि दुसरी हिंदी भाषा. ठीक आहे. आता पुढे हे पेज पलटलं, इथे बघा आता पार्ट वन काय दिलेलं आहे, चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी म्हणजे बालविकास आणि शिक्षाशास्त्र. तर याचे प्रश्न आहेत मित्रांनो, बघा एक प्रश्न आहे, चार पर्याय आहेत आणि लगेच त्या प्रश्नाच्या खाली इथे तुम्ही बघू शकता हिंदीमध्ये निम्नलिखित में से कौन से आंतरिक अभिप्रेरणा का सही वर्णन करता है. म्हणजे वरचा प्रश्न इंग्रजीत आणि त्याचंच अनुवादन हिंदीमध्ये तिथे त्या प्रश्नाचं दिलेलं आहे. म्हणजे बायलिंग्युअल असल्यामुळे एक तर सरळ सरळ आपण आपली जी हिंदी भाषा, आता हे जे बालमानसशास्त्र आहे, है की नाही, आणि या बालमानसशास्त्रासाठी म्हणजे सीडीपी साठी तुम्ही इंग्रजीत न वाचता हिंदीतले प्रश्न वाचून उत्तर टिक करू शकता, है की नाही. अजिबात गोंधळून जाण्याची गरज नाहीये त्याला.
हे बघा, सगळे प्रश्न जे दिलेले आहेत ना इथे, ते दोन्ही भाषेमध्ये दिलेले आहेत. वर इंग्रजीत प्रश्न आहे आणि खाली हिंदीमध्ये त्याचं रूपांतरण करून आपल्याला दिलेलं आहे. मग आपल्याला इंग्रजीत वाचायचंच काम नाही ना, जर इंग्रजी अवघड जाते तर मग हिंदीतला प्रश्न वाचू शकतो. असे किती प्रश्न आहेत याचे? याचे तीस प्रश्न आहेत. बघा इथे बावीस नंबरचा प्रश्न आणि हे पंचवीस, हे बघा हे तीस प्रश्न झालेले आहे की नाही. आता तीस प्रश्नाच्या नंतर पार्ट टू चालू झालं गणित. आता या गणितामध्ये पहा तुम्ही, गणितामध्ये पण काय दिलेलं आहे की निम्नलिखित प्रश्नों के उत्तर देने के लिए सही सबसे उपयुक्त विकल्प चुनिए. सिरियल नंबर पॅटर्न इथं दिलेला आहे. मग इथं हिंदीमध्ये त्याला दिलेलं आहे अनुवादित करून की आता एक, आठ, सत्तावीस, चौसष्ट, एकशे पंचवीस. आता हे काय तर गणितामध्ये आपल्याला माहिती आहे सिरीज कंप्लीट करायचा प्रश्न आहे, है की नाही. तर मग घन आहेत है ना, काय ते आपल्याला दिसते तिथे, दोनचा घन किती, बेदोनी चार, चार दोन्ही आठ, आणि तीनचा घन तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, आणि ह्या पाय ते चौसष्ट आलेला आहे, म्हणजे चार चूक सोळा, सोळा चूक चौसष्ट आहे की नाही. मग पाचचा घन आलेला आहे, पाच पाचा पंचवीस, पंचवीस पाचा सव्वाशे, हे बघा एकशे पंचवीस आलेला आहे. मग आता इथे सहाचा घन येणार, पुढे सातचा घन येणार है ना, साती साती एकोणपन्नास आणि एकोणपन्नास गुणीला सात जे काही केलं तर ते आपलं उत्तर येणार आहे. बघा आता इथे तीनशे त्रेचाळीस कुठे आहे दिसते, इथे तीनशे त्रेचाळीस आहे, इथे पण तीनशे त्रेचाळीस आहे, आहे की नाही. मग यातला आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. इतके सिंपल प्रकारचे प्रश्न आहेत. आता हे गणितातला पहिला प्रश्न होता, इंग्रजी आणि हिंदी अशा दोन्ही भाषांमध्ये प्रश्न दिलेला आहे. नंबर सिरीज वगैरे है ना, अशा सोप्या सोप्या प्रकारचे प्रश्न झाले. आता गणिताचे तीस प्रश्न झाले, म्हणजे पहिले तीस आणि नंतरचे तीस, साठ प्रश्न कंप्लीट झाले. साठच्या पुढे तुमचा पुढचा विषय येईल. आता इथे बघू शकता एकदा गणिताचा हा एक प्रश्न बघा, इथे साधे साधे पॉइंट मधले गुणाकार आहेत आणि हे पॉइंट मधले गुणाकार काही एवढे अवघड असतात का? नाही, सोपंच आहे मित्रांनो. इथे बघा अपूर्णांकाचं उदाहरण दिलेलं आहे. काय, साडेसात किलो नमक से वन बाय ट्वेल्व किलो नमक के कितने पैकेट बनाए जा सकते हैं, ठीक आहे नाही. म्हणजे हे असे प्रॅक्टिसने सॉल्व्ह होणारे प्रश्न आहेत. आता साठच्या नंतरचा प्रश्न कोणता आहे बघा इथे, एन्व्हायरमेंटल स्टडीज, पर्यावरण अध्ययन. तर पर्यावरण अध्ययनमध्ये काय सांगितलेले आहे पहा, एक दोन प्रश्न तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की बा पेपरमध्ये प्रश्न कशा प्रकारचे आहेत. आता इथे इंग्रजी प्रश्न आहे वरचा आणि खाली निम्नलिखित में से कौन सा बाल केंद्रित रणनीतियों का सबसे अच्छा दर्शाता है, और बाल केंद्रित रणनीतियों को सबसे अच्छा दर्शाता है. तर खालीलपैकी बाल केंद्रित रणनीती सगळ्यात चांगल्या प्रकारे काय दाखवते, तर चर्चा पद्धती आहे, प्रदर्शन आहे, व्याख्यान आहे की सर्वेक्षण आहे. तर बघा ना, आता बालकांचा स्तर आहे है ना, पहिले ते पाचवीचाच पेपर आहे, त्या हिशोबानंच प्रश्न आहे. तर चर्चा पद्धती बालकांमध्ये असते का, लहान मुलं तर बोलतच नाहीत हे आपल्याला माहिती आहे. प्रदर्शन ठीक आहे, प्रदर्शन म्हणजे समजा आता तुम्हाला भाजीपालाच्या संदर्भात काही माहिती, व्हेजिटेबल्स आणि त्यांचे नावं शिकवायचे आहेत, मग त्यांच्यासमोर व्हेजिटेबल्स मांडून ठेवले तर मुलांना प्रदर्शन पाहून आनंद वाटेल. आणि एखादी वस्तू आहे ती दाखवताना समजा ही एक वस्तू आहे, बघा मुलांना हे काय, पाहून ते दाखवून आहे ना त्यांच्या लक्षात येते. व्याख्यान, आता व्याख्यान हे हायर क्लासेसला सुटेबल आहे, मग वरच्या क्लासेसला व्याख्यान चालते. सर्वेक्षण त्यांच्यासाठी तर सुटेबल नाही, मग यातलं कोणचं आहे जास्तीत जास्त सुटेबल, तर हे आपल्याला पाहायचं आहे. तर इथे ऑप्शन नंबर आपल्याला यातून पर्यायातून चूज करायचा आहे. तर प्रदर्शन तर आपल्याला छान वाटतच आहे, मग आता प्रदर्शन दिलेलं ऑप्शन बी, मग ऑप्शन बी ज्याच्या ज्याच्यामध्ये आहेत, आता पहा इथे सी आणि डी दिलेले आणि ए आणि डी दिलेले, हे दोन्ही इथे एलिमिनेशन पद्धतीने आपण काटले. मग राहिला ए आणि म्हणजे ऑप्शन नंबर वन आणि फोर, तर याच्यापैकी कोणता, तर चर्चा आणि प्रदर्शन जास्त सुटेबल वाटते किंवा प्रदर्शन आणि व्याख्यान. आता व्याख्यान पद्धती अजिबात सुटेबल वाटत नाही, मग ऑप्शन नंबर वन हा कटला, that is D हे राईट आन्सर येते. अशा पद्धतीने आपण जर डोकं लावलं तर आपला पेपर देखील सोपा जातो. आणि प्रश्न पहा ना, तुम्हाला आता लक्षात आला प्रश्न की बा आपण एक शिक्षक म्हणून कशा प्रकारे एखादा विषय शिकवता येईल, अशा प्रकारचा प्रश्न आहे. एक अजून प्रश्न पहा या ठिकाणी काय दिलेला आहे की हरियाणा के सीमावर्ती राज्य है हरियाणा. आता आपल्याला भारताचा अभ्यास केला ज्यावेळेस तर तेव्हा भारताचे जे अठ्ठावीस राज्य आणि नऊ युनियन टेरिटरी झालेले आहेत, आहे की नाही, अठ्ठावीस राज्य आणि नऊ केंद्रशासित प्रदेश, तर प्रत्येक राज्याच्या आजूबाजूला कोणते राज्य आहेत, हे किती सिंपल प्रश्न आहेत, आहे की नाही. तर अशा प्रकारचे प्रश्न असतात. अभ्यासही थोडाफार करावाच लागतो, असं नसते की विना अभ्यास केला आणि मी परीक्षा पास झालो. अभ्यास आवश्यक आहे मित्रांनो, आणि कमी अभ्यास करून देखील परीक्षा आपण टॅकल करू शकतो, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. त्याच्यानंतर बघा आता इथे भाषा वन आलेला आहे. आता भाषा वन हिंदी दिलेली आहे. आता हिंदीचे सगळे प्रश्न हिंदीमध्ये आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही प्लीज पूर्ण बघा, सगळी व्यवस्थित माहिती भेटेल तुम्हाला, अभ्यासपूर्ण माहिती आहे. आणि परीक्षा आपण दिलेल्या आहेत, मी परीक्षा दिलेल्या आहेत, जसं की टीईटी वन आणि टीईटी टू दोन्ही क्वालिफाईड आहे, तसं सेंट्रल टीचर टी एलिजिबिलिटी टेस्ट यांचं देखील आहे. त्याच्यामुळे या परीक्षेची थोडीफार मला माहिती आहे, म्हणून मी तुम्हाला ती शेअर करत आहे, तुम्ही देखील काळजीपूर्वक बघा. आता याच्यामध्ये हिंदीचे प्रश्न दिलेले आहेत, प्रश्नांची नऊ एक्क्याण्णव ते एकशे वीस पर्यंतची संख्या आहे. आता इथं काय दिलेलं आहे, गद्यांश दिलेला आहे, एक छोटासा पॅरेग्राफ, एक दोन तीन चारच ओळीचा पॅरेग्राफ आहे आणि प्रश्न आहे. पहा पुढे दिले, विधान में ईक प्रत्यय लगाने पर क्या शब्द बनेगा. <laughs> विधानला ईक हा प्रत्यय लावला तर काय बनेल सांगा बरं, विधानिक बनेल की वैधानिक बनेल, आहे की नाही? तर मग वैधानिक बनेल, पण तुम्हाला व्याकरणाचा नियम असेल माहित आहे, ऱ्हस्व दीर्घच दिलेले इथे पहा, वैधानिक पहिली विलांटी दुसरी विलांटी. आता साधा नियम आहे मराठीमध्ये, वैधानिक ज्या विलांटीवाल्या शब्दांचा ईक असा उच्चार येतो त्याला पहिली वेलांटी देत असतात आणि ज्याचा ई असा उच्चार येतो, दीर्घ उच्चार येतो, त्याला दुसरी वेलांटी देतात. मग याची पहिली वेलांटीवाला वैधानिक शब्द आहे. किती सिंपल आहे, आहे की नाही मित्रांनो? त्या पॅरेग्राफवर आपल्याला इथे चार प्रश्न आलेले आहेत बघा, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव असे चार प्रश्न आले. पाचवा प्रश्न, समूह से भिन्न दिखाता है. आता हे चार ऑप्शन आहेत, याच्यातला वेगळा शब्द ओळखा असा शब्द प्रश्न आलेला आहे. पाहता, निर्मलता, सम्मान, स्वच्छ, स्वच्छता, यातला वेगळा शब्द ओळखायचा आहे तुम्हाला. आता आपण उत्तर स्टडी नाही करत आहे, पेपर पॅटर्न पाहत आहे. आंतरिक स्वच्छता से संबंधित क्या नहीं है? आंतरिक म्हणजे मनातली स्वच्छता, याच्याशी संबंधित काय नाही आहे? शांती, प्रेम, शिक्षा, निर्मल विचार. पहा आता हे ना असे प्रश्न आहेत. आता पुढचे प्रश्न पाहूया. पहा आता एक पॅरेग्राफ आला, एक कविता आली, ठीक आहे. कवितेवर आपल्याला पुन्हा चार पाच प्रश्न दिसून राहिलेले आहेत. आणि मग हिंदीच्या संदर्भात तुम्हाला काही प्रश्न आहेत कि कक्षा पांचवी की एक विद्यार्थी कहती है, मैं अपना काम अध्यापक को देने से पहले सटीकता के लिए अंतिम यानी कि फाइनल रूप से भी जांचती हूँ. यह विद्यार्थी लेखन के किस चरण पर है? म्हणजे विद्यार्थ्यांची ही जी कंडिशन आहे ही कोणत्या लेवलवरची आहे असा प्रश्न आहे. आणि पर्याय पाहून आपल्याला लक्षात येते. तर मग तुम्ही पर्याय पाहून उत्तर देऊ शकता, अंदाजे उत्तर लॉजिकली देखील लावू शकता. अभ्यास झालाच पाहिजे असं गरजेचं नाहीये. मग बघा हिंदीमध्ये एक पॅसेज आला, एक कविता आली, आहे की नाही? आणि त्याच्यावर जवळजवळ पाच आणि पाच दहा किंवा चार आणि चार आठ असे मार्क कव्हर व्हायला लागले आपले, आहे की नाही? आता इंग्लिश लँग्वेज आहे. आता जर तुम्ही इंग्लिश लँग्वेज निवडली तर पण इथे पण पॅरेग्राफ दिलेला आहे. एक पॅरेग्राफ दिला आणि त्याच्या खाली one two three four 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 question आहेत जवळपास, आहे की नाही? आणि इकडे बघा, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, दुसरा पॅरेग्राफ दिलेला आहे, पॅसेज दिलेला आहे, त्याच्यावर प्रश्न आहेत. म्हणजे दोन पॅसेज आले इथे इंग्लिशमध्ये आणि पोएम नाहीये. एक तर दोन पॅसेज आले म्हटल्यावर पोएम कॅन्सल केलेली, किंवा मग एक पॅसेज आणि दुसरी पोएम, अशा प्रकारे याची रचना केलेली आहे. आता पहा इथे अजून एक हिंदी आला. तुम्ही म्हणाल सर आधी पण हिंदी होता, इथे पण हिंदी. हे बघा, हे वाचावं लागते बरं का पेपरमध्ये, खूप गोंधळ होऊन जाईल नाही तर. भाषा दोन हिंदी ज्यांनी निवडलाय त्यांनी इथून सोडवायचे प्रश्न, आणि ज्यांनी भाषा एक हिंदी निवडली आहे त्यांच्यासाठी भाषा एक हिंदी तुम्ही इथे पहिलेच बघायचंय. इथे दिलेले आहे लँग्वेज वन इंग्लिश किंवा हिंदी, लँग्वेज टू इंग्लिश किंवा हिंदी. आणि आपण जर प्रथम भाषा हिंदी निवडली असेल तर भाषा एक हिंदीचा सेक्शन तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, आणि ज्यांनी सेकंड लँग्वेज हिंदी निवडली आहे त्यांनी भाषा दोन हिंदी इथून सुरू करायचं आहे. मित्रांनो खरंच सेंटरवर गेल्यावर माझ्या सोबत होते माझे मित्र, त्यांनी इथेच गोंधळ केला. काय आता पेपर दिसला, हिंदीचे प्रश्न फटाफट सोडवायला सुरुवात केली है ना. पूर्ण सोडवून झाल्यावर मग बाहेर आल्यावर चर्चा करू लागलो आम्ही.
त्यावेळेस सांगतात, अम सर माझा पण झाला चांगला, माझा तर पूर्ण सोडवला. असं का? मग तुम्ही हिंदीचे कोणते प्रश्न सोडवले? म्हणजे सुरुवातीलाच होता. अरे मग त्याच्यावर आम्ही म्हटलं अरे बाबा हे नाही, इकडे करायचं होतं ना. म्हणजे जिथे सेकंड लँग्वेज निवडली ते तिथला पेपर आपल्याला सॉल्व्ह करायचा, जिथे फर्स्ट लँग्वेज निवडली तो. मराठीचंही तसंच, जर तुम्ही प्रथम भाषा मराठी निवडली तर फर्स्ट लँग्वेज मराठीचे प्रश्न सोडवायचे आहेत, आणि सेकंड लँग्वेज मराठी निवडली तर सेकंड लँग्वेज मराठी हे वाचायचं आणि ते सोडवायचं. याला दोन तीन सेकंद गेले चालतात, पण हे पाहून करा, नाही तर पुढचे तीस मार्क सोडवून बी हाती काही लागणार नाही. बाकी गोंधळून घालत टाकत नाही, पण तुम्हाला इथे मी तुम्हाला अलर्ट करत आहे. मग आता पेपर वनच्या बाबतीत सगळं व्यवस्थित समजलं, पेपर टूचंही सेमच आहे. इथे तुम्हाला आयदर मॅथमॅटिक्स किंवा मग इथे सोशल सायन्स हे दोन पैकी एक निवडायचं आहे. पेपर टू ला तुम्हाला पेपर पार्ट टू आणि पार्ट थ्री दिलेले आहे. बघा इथे मॅथ्स आणि सायन्स साठ गुणासाठी आहे किंवा सोशल सायन्स साठ गुणासाठी आहे. बाकी तर कंपल्सरी तेच आहे. सीडीपी इकडे पण होतं, लँग्वेज वन लँग्वेज टू इकडे पण होतं, आणि सोशल सायन्स म्हणजे ईव्हीएस इथे पण आहे, आहे की नाही. राहिलं काय इथे मॅथ आणि सायन्स, ईव्हीएस मध्ये इथे विज्ञान पण येते आणि इथे मॅथ आणि सायन्स हा सेपरेट आहे. म्हणजे टीईटी ला जसं तुम्ही तो पॅटर्न निवडला होता सेम पॅटर्न इथेच आहे. राहिला टाइम मॅनेजमेंटचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेच, सीटीईटी साठी स्पेशल सगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवर मी टाकणार आहे. पण आता याला सगळ्यांनी लाईटली घ्यायची आवश्यकता नाहीये, कारण या परीक्षेला तुम्ही सिरियसली अटेम्प्ट करा आणि जाऊन जाऊन जाणार किती आहेत आपले. जर तुम्ही एक पेपरसाठी परीक्षा देणार आहात तर तुम्हाला कोणत्या एका पेपरसाठी हजार रुपये भरायचे आहेत आणि जर दोन्ही पेपर द्यायचे असतील तर तुम्ही तिथे बाराशे रुपयात दोन्ही पेपर देऊ शकता. मग पेपर वन आणि पेपर टू दोन्ही द्यायचे आहेत. पेपर वन पेपर वन हा तुमचा दुपारच्या शिफ्टला असतो आणि पेपर टू हा पहिल्या शिफ्टला असतो, सकाळच्या शिफ्टला. आणि याचे केंद्र जे आहेत ना, परीक्षा केंद्र, हे जरा दूर दूर असतात है ना. महाराष्ट्रामध्ये फक्त सातच ठिकाणी परीक्षा केंद्र आहेत. ते सात कोणचे आहेत मी माझ्या चॅनलचे जे काही टेलिग्रामची लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यामध्ये याचा सगळा सिलेबस टाकलेला आहे, त्याची जी काही लिंक आहे ती टाकलेली आहे, फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ देखील जर तुम्हाला हवा असेल तर आपण आपल्या चॅनलवर उपलब्ध करून देणार आहे. किंवा हे सगळं करत असताना फॉर्म भरण्याची लिंक कुठे आहे ह्या सगळ्या डिटेल इन्फॉर्मेशन है ना तिथे आपल्या टेलिग्रामवर आहेत, म्हणून तुम्ही टेलिग्रामच्या चॅनलला देखील जॉईन करायचं आहे. ओके मित्रांनो, आणि अशीच जी काही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे मी आपल्या चॅनलवर इतर व्हिडिओच्या माध्यमातून टाकत राहणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही खूप महत्त्वपूर्ण माहिती घेतलेली आहे. आशा आहे तुम्हाला हे सगळं समजलं असेल. म्हणून तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा आग्रहाची विनंती करतो की सेंट्रल TEACHERS ELIGIBILITY TEST ही देखील एक इम्पॉर्टंट परीक्षा आहे. टीईटीची जरी परीक्षा चांगली गेली असेल तरी देखील तुम्ही हा फॉर्म आवर्जून भरा, परीक्षा द्या, अनुभव घ्या आणि केंद्राची शिक्षक पात्रता परीक्षा पास करण्याचे काय काय फायदे आहेत याच्या संदर्भात मी एक इम्पॉर्टंट व्हिडिओ बनवलेला आहे. आता पुन्हा दोन संधी निर्माण होणार है ना, अशा संदर्भात मी एक तो व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पुन्हा पहा. म्हणजे तुम्ही केव्हीएस असेल, एनव्हीएस असेल, म्हणजे केंद्रीय विद्यालय संघटन असेल, नवोदय विद्यालय संघटन असेल, त्यांच्यासारख्या परीक्षा देऊ शकता, है की नाही. प्रायव्हेट स्कूल असतात सीबीएसईच्या, त्या ठिकाणी तुम्हाला सीटीईटी परीक्षा पास असेल तर जॉब ऑपॉर्च्युनिटीज मिळू शकतात. किंवा अनेक ठिकाणी देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये जर तुम्हाला शिक्षक होण्यासाठी आर्मी जे काही स्कूल असतात है ना, तर अशा ठिकाणी तुम्हाला जॉब ऑपॉर्च्युनिटीज निश्चितपणे मिळू शकतात. किंवा ती बाहेर नाही जरी गेलं तर महाराष्ट्रासाठी देखील ही सीईटी तसेच सीटीईटी तसेच टीईटी ह्या समकक्ष आहेत. त्याच्या संदर्भात सगळे जी आर आहेत, सगळ्या गोष्टी आहेत आपल्याजवळ, त्याच्यामुळे तुम्ही याच्यात अजिबात तफावत करू नका. तुम्ही म्हणाल सर आम्ही टीईटी एक टीईटी दोन पास आहोत, मग आम्ही ही नाही दिली चालते का? पास झाले असाल, नाही दिली चालते, पण पुढे जर आणखीन काही ऑपॉर्च्युनिटीज आल्या असेल, तुम्ही एकाच आता पहा ना, महाराष्ट्रात शिक्षक भरतीचं जे काही भिजत घोंगडं आहे ते तीन तीन वर्ष लांबच चालले, वाळतच नाहीये ते. टी I T ची परीक्षा याच्यानंतर द्यायची असते आणि ती दिलेल्या अभियोग्यता धारकांसाठी अजून जागा निर्माण झाल्यात का पहा तुम्ही. pavitra_portal सुरू नाही झालं आणि झालं तरी यावर्षी संच मान्यतेच्या मुळे अनेक अडचणी निर्माण होत आहेत किंवा जी जागा शिक्षकांच्या पदभरतीमध्ये जास्त येणार होत्या त्या आता आधीच असलेले शिक्षक काय झालेले सरप्लस होऊन राहिलेले, त्याच्यामुळे त्या भानगडीत जास्त अडकायचं नाही. तिकडे देखील पर्याय निघणारच आहे. पण शिक्षक भरतीची ही सेंट्रल टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट आवर्जून द्या, फॉर्म भरा आणि त्याची तयारी कशी करायची हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. आणि शंभर टक्के मी तुम्हाला विश्वास देतो मित्रांनो, तुम्ही ही देखील परीक्षा सहजपणे पास होऊ शकता. तर लागा तयारीला, अगदी पॉझिटिव्हली घ्या आणि ही परीक्षा पण आपल्याला अगदी हसत हसत द्यायची आहे. फेब्रुवारी महिन्यात परीक्षा आहे, तोपर्यंत भरपूर अभ्यास होणार आहे. आणि पुस्तकं कोणते वापरायचे याच्या संदर्भात मी एक नवीन व्हिडिओ देणार आहे. जसे की आपण बघू शकता या ठिकाणी एक हे बुक आहे है ना, याच्यामध्ये हिंदी माध्यमातून तयारी कशी करायची या संदर्भात माहिती दिलेली आहे. त्यानंतर हे देखील एक बुक आहे. तर बुक्सची लिस्ट आणि मी तुम्हाला या संदर्भात नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की नोंदवा. इतर काही अडचणी असतील त्या देखील कमेंटमध्ये नक्की नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर भरभरून लाईक करा मित्रांनो. तुमच्या लाईक करण्यामुळे मला खूप प्रेरणा मिळते. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स पुन्हा मिळत जातील. तर आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.